चिमूला किती रुपये पाहिजे?
मला
500 500 माझ्याकडे आहेत.
हा, कशाबद्दल?
500 पाहिजे, 500.
हे बघ, फाईव्ह.
राखीबद्दल.
ए, फाईव्ह फाईव्ह फाईव्ह, 500 रुपये.
पण राखी भाऊ माझा ना. आ
हा, हे ह्याला बोलतात ते 5 रुपये. हे बघा, हे बघा.
500 फाईव्ह पाहिजे ना. 500 बोलतात त्याला. आमच्याकडे 500 बोलतात, तुम्ही काय?
मला नकोय असलं. चला, तुमचे 5 रुपये दे.
बरं चला चला, पाट आण, पाट आण मामाला. कुठे बस? तिकडे तिकडे टेक, साईडला घे, तिकडे साईडला घे पाट. नुसतेच बांधायचे आहे राखी. हा
पुढे घे, पुढे घे जरा.
आराम.
हा
दमली आज.
बस. अरे मामाला, मामाला कपडे नाही ते.
पुढे घे रे.
नाही, आम्हाला कपडेच नसते.
टोपी नको ना?
अरे
टोपी
टोपी नको ना?
दे.
दे तिच्या हातात, लय पुढं पुढं करते ती. हा
बर.
बसते का?
एवढे.
टोप्या टोपे टोपे.
प्लास्टिक चिटकवलं ह्याला होय.
अरे बसत नाही.
हे झाकण हे असं आहे का?
झालं, बसलं.
बसलं का?
हा.
हा आता अजून काय?
मम्मी, दोन्ही मला दोन्ही पेढे ठेवले.
अयो ये लय पेढा येतं. हा चला घ्या.
पहिला मैं, पहिले मेरी.
आरामात आरामात
आराम से आराम से आराम से, खाली खाली ठेव,
ते झाकण कुठं आहे?
आरामात.
हे झाकण,
खाली ठेवचं. हा
अयो,
हे झाकण कुठं आहे?
मला क्या करने का है पहिला?
पहिले टिक्का लगाने का बेटा.
छोटूसा लगा दिया अभी.
आता राखी घ्यायची.
डबं चांगलं आहे ते, काय पण न्यायला, कोणाला काय द्यायला चांगलं चांगलं जातं ते द्यायला पण आहे काय द्यायला.
जमतंय का दीदी?
ओ, जमतंय. आय.
थांब थांब, एक कर. हा, एक गाठ मार.
हे झाकण.
हा, जरा टाईट कर, टाईट कर.
थांब मी आले.
बस.
आता ओवाळायचं नाही येडी. हा
अच्छा.
हा ओके. आणि पाया पडायचं ते कसं?
असू दे.
हे आहे माझी.
हा हा चल चिमी चल.
हे घ्या.
अरे वा.
काय आहे ते
आबाच्या मागे बघ काय आहे.
बघू, काय आहे ते.
हे क्या है?
Greeting card.
आबा मी
आबा मामा आई.
आबा <laughs> कधी बनवलं हे?
मी.
हा, आता हे चिमूच.
ह्याच्यानंतर आबा.
हा.
त्याच्यानंतर आबा, मी आबावाला मी बनणार.
आता चिमूचा गाठ बांधायचं बघ, बांधाय.
नाही, थांब.
हातच मोड.
आरतीला लागल हा. खाली. तुला बघ, आरती बघ.
असं घे. हा, असं खालून घे. हा.
चिमू जमत असेल तर राहू दे ग.
खेच, खेच, खेच. हा हा, बस एवढं नाही हा.
नुसतं ते पेढं खायला तिथं बसली असेल.
मामा, इसके बाद गिफ्ट चाहिए. मांगता है गिफ्ट हमको.
बांधते बांधते.
हा, झालं.
हा, आता तिथं लावला ना, आता पेला दे.
पेला पेला. सगळी गाठी मुळे पेढा देत.
हा, अंगाशी.
गाठी पेढा देत.
हा, हा, हा.
हा, आणि तो ओवाळायचा.
हा, बस. पये पडो.
साईडला घे ताट, ताट साईडला घे, ताट साईडला घ्यायचं.
असं इथे.
हा, नीट पाया पड. हा.
हा, बस.
डन.
गिफ्ट. गिफ्ट.
गिफ्ट कुठे? सकाळी दिलं ना तुम्हाला
नाही नाही, ते gift नाही.
ते काय दिलं?
गप, चल, हा, चल.
चेस.
ते चेस नाही, आम्हाला दुसरं पाहिजे.
झालं, तेच आहे, तेच आहे.
चल, चल.
नाही.
ए, ए, चिमू.
पैसे नाही, पैसे नाही.
मामा, rakshabandhan आता होत आली आहे. ह्याच्यानंतर आम्हाला बाहेर मार्केटला न्यायचं फिरवायला.
चिमू, माझ्याकडे 500 रुपये आहेत.
एकदा सांगते.
पैसे आहेत आबाकडे, तो आबाकडं घे.
एक 500 रुपये नाही ना, पैसे नाही.
10 रुपये. मामा, आम्हाला
पैसे नुसतं वाट लावली. लई डुबवलं.
कोणची आहे ग? धर. चिमूच्या मध्येच बांधते बाबा.
लोकांचे पैसे आहेत ना.
ओके.
मम्मी तुझी साडी दिव्याकडे चालली.
हा. आता आपण पेढा खाऊया.
मलाही ना, मर गाठीवाला चालेल.
हा. हम्म.
आता मी पाया पडणार.
हम्म.
मम्मी मेन है.
आता माझ्या पाया पडणार तो. अरे, हा उभा घ्यायला पाहिजे होता. हा उभा.
पेढा
आबा पेढा खाता हिशोब. हा, खाता ये वाला दे.
मलाई वाला.
लगेच सांग मला.
थोडा दे, थोडासा थोडासा अंगाशी. हा.
तुला उठता.
ती खाणार नाही ती <laughs> पुष्ट.
घाबरती. हा, ओके. हा, ठेव खाली आणि पाया पडा बाच्या.
चिमूला आता उष्ण.
हा हा, चल ये. ए, ये चल.
असं करायचं.
हा, ये चल.
पिझ्झा पार्टी चाहिए आबा.
हा, पकड. जवळ ये, जवळ ये. हा.
चिमू मला लगेच चालू हा.
चांगलं लाव. हा, अंगाशी. ओके राती. हा, नंतर ऐश्वर्या परत घे पप्पाला. हा हा.
मी खातीच बांधतो.
तुला येईल बांधायला?
अरे सरळ ठेवा ती हात, हात सरळ ठेवा असा.
अगं ती शर्ट बांधते ना ती. हा.
बांधू पण नाही देत. चला तू.
हा, हे बांधू.
बांध.
हम्म.
झालं.
हा, आता आबाला खाऊ.
झालं. नको मला, तू नको चालू, तू खात नाही माझ्या वाटतं.
थोडंसं खा ना बोल.
थोडं.
हा, ठेवा. अरे उष्ट.
ए, मोठा घास घेतली हा. सगळं घेतलं.
हा, आता ओवाळ, ओवाळ आता. ओवाळ आता. हळूहळू. हा हा, आता पाया पडा. हा, तर खाली वाकायचं नाही बे अजून.
वक.
हा.
असं करायचं.
झालं. आणि आबाकडून गिफ्ट काय?
पिझ्झा पार्टी मार्केटची बाहेर. हा.
झालं.
झालं.
नीट नीट.
आणि सगळं एकटीच खाऊ नको.
बिल्डिंग तसं असतं. ए जिया
ते बघ.
अगं पडल.
चिमू, अगे काय पोर आहे.
सगळे सगळं एकटीनच घेतलं.
मोठा डबा आणायला पाहिजे होता फोन.
काय?
जिया, चिमू पडेल आरामात.
चिमू चिमू, तसलं खाऊ नको की तू. तुला तब्येत खराब होईल. खाऊन येतं कधी कधी खाली.
आबा.